ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
केळीमध्ये आंतरपीक म्हणून खरबूज लागवड, एकाच खर्चात दोन पिकांचा फायदा. चोपडा तालुक्यात केळीची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. काही शेतकरी रोप लागवड करतात, तर काही शेतकरी खोड लागवडीद्वारे केळीचे उत्पादन घेतात. केळी लागवडीनंतर काढणीपर्यंतचा कालावधी साधारणतः वर्षभराचा असल्याने या काळात खत, फवारणी आणि मशागत करत शेतकऱ्यांना उत्पन्नासाठी प्रतीक्षा करावी लागते.
दरम्यान चोपडा तालुक्यातील माचला गावातील एका युवा शेतकऱ्याने केळीमध्ये आंतरपीक म्हणून खरबूज लागवडीचा यशस्वी प्रयोग केला आहे. या शेतकऱ्याने शेतात बेड तयार करून केळीची खोड लागवड केली. खोड लागवडीनंतर अवघ्या 15 ते 20 दिवसात मल्चिंग पेपर टाकून खरबूजची लागवड करण्यात आली. सध्या शेतात केळी आणि खरबूज दोन्ही पिके जोमाने वाढताना दिसत आहेत. खरबुजाची काढणी जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सुरू होण्याची शक्यता आहे. केळी पिकासाठी जो खर्च केला जातो त्याच खर्चात खरबूज पिकाची लागवड आणि निगा राखली जात आहे. खरबूज काढणीच्या वेळी बाजारभाव चांगला मिळाल्यास केळीचे वर्षभराचे खर्च आधीच भरून निघण्यास मदत होते. यामुळे शेतकऱ्याला आर्थिक दिलासा मिळतो. एका पिकावर अवलंबून न राहता आंतरपीक पद्धतीने विविध प्रयोग केल्यास एका पिकाला भाव कमी मिळाल्यास दुसऱ्या पिकातून त्याची भरपाई होऊ शकते, असं मत युवा शेतकरी चंद्रशेखर पाटील यांनी व्यक्त केलं आहे.